इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 9158788345.
01348 रोहा दिवा मेमू ट्रेन सेवेच्या वेळा 20 जुलैपासून सुधारित करण्यात आल्या आहेत. सुधारित वेळेत ही गाडी दिव्यात संध्याकाळी 35 मिनिटे लवकर पोहोचेल. गाडी क्रमांक 01348 रोहा दिवा मेमू रोहा येथून दररोज संध्याकाळी 4:30 ऐवजी दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी सुटेल आणि दिवा येथे संध्याकाळी 7 वाजून 25 मिनिटांऐवजी संध्याकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी पोहोचणार आहे, असं मध्य रेल्वेने मंगळवारी प्रसिद्धीपत्रकाद्वारे जाहीर केलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.